आता काय कट शिजत असेल बरं हिच्या डोक्यात, मला प्रश्न पडलाय. ए येडामाय, काय बंजाळे का काय? कसला विचार करते?
काय?
मनालाच बडबड करायली.
नाही, काय नाही मी मा-
अगं काय झाले सांग की.
काय नाही झालं हो.
काय झालं नाही मनालाच बडबड करते, नेमकं काय सांग तरी, काय पर्याय तर निघल.
काय नाही झालं तर काहीच नाही.
अगं दोन लेकरं मागायची, सांग काय असेल ती बोलून होऊ दे.
बाबा, काय नाही झालं.
अगं नवरा नाही, मित्र म्हणून सांग.
काय म्हणले?
मित्र म्हणून सांग.
हे बघ बापू, आता हे बघ बापू, आता तू तर म्हणलाय मित्र आहे माझा, तर मग मित्र म्हणून सांगते.
अयो. हा.
आता दिवाळी आली आणि मला ना लय शॉपिंग करायची बघ, एवढी मोठी लिस्ट आहे.
हा. अयो. हा.
सोनं घ्यायचंय, साड्या घ्यायच्या, पोरांना कपडे घ्यायच्या, घरात मोठ्या मोठ्या वस्तू घ्यायच्या.
अयो. हा. हा.
आणि हे जर माझ्या नवऱ्याला सांगितलं तर त्यातली एक सुद्धा वस्तू घ्यायचं.
हा.
मग तू घेतो का मला?
नको नको नको.
नाही, आता तूच घे, तू मित्र आहे माझा.
नाही, मी नाही मित्र तुझा.
नाही, आता मित्र नाही, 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 आता मित्रच आहे.
नाही नाही, पहिल्या ठिकाणी नको ना, नको बाबा तसलं मित्र नको, नको बाबा, नको नको.
पळत पळत नाही, आता मित्रच नाही, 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 नाही.
होय, अडकलो होतो यात. जाऊ दे. चला असं.